राज्य सरकारकडे निधी नाही आणि त्यामुळे राज्यातील आमदारांना देखील आमदार निधी मिळू शकलेला नाही. नव्वद हजार कोटी रुपयांचे छोट्या गुत्तेदारांचे देयक सरकारकडे अडकले आहेत आणि त्यामुळे राज्याची इकॉनॉमी डेड इकॉनॉमी झाली असल्याची खरमरीत टीका राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते अतुल लोंढे यांनी परभणीमध्ये केली आहे. ते आज परभणी येथे कार्यकर्ता, पदाधिकारी यांच्यासोबत आढावा बैठकीसाठी आले होते. यावेळी त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या धोरणावर देखील टीका केली.
मला असं वाटतं की पोलीस अधिकाऱ्यांना आदेश देणारे कोण, कोणाच्या आदेशावरून सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली, त्यांचं नाव सुद्धा आलं पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे.
सर, भाजपच्या वतीनं गुजराती साहित्य संमेलनाचं आयोजन केलंय कांदवली कांदिवलीमध्ये, महाराष्ट्रात. काय सांगा?
नाही, ठीक आहे ना, गुजराती पण आपल्या आपल्या देशातली एक भाषाच आहे आणि त्या भाषेचं संमेलन होत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही.
मतांवर डोळा ठेवून वगैरे होते असं तुम्हाला वाटतंय?
नाही, ते ते सगळं काही निवडणुकीसाठी करतात आणि निवडणुकीसाठी सगळं काही करत असताना धर्माच्या आधारावर धार्मिक विभेद निर्माण करायचा, जातीपातीमध्ये तेढ निर्माण करायची, आता भाषेवरून तेढ निर्माण करायची, काही कारण नाही आहे. त्यांनी सांगावं की मुंबईतल्या जनतेसाठी काय केलं, तीन वर्षापासून तर प्रशासक बसला आहे ना, मग गड्डे का, एवढ्या मोठ्यावर पूर का, मेट्रोचे स्टेशन का वाहून जातात, मालमत्ता कराचा मुंबईतला प्रश्न काय आहे, पाचशे फुटाच्या वरच्या लोकांना मालमत्ता कर माफ झाला का, असे अनेक विविध प्रश्न आहेत. त्याच्यावर निवडणूक लढता भावनिक मुद्दा करायचा आणि महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करायची, हे काही बीजेपीचं आम्ही चालू देणार नाही.
तर भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संदर्भात मुंबईमध्ये आम्ही शिवसेनेसोबत लढू, इतर ठिकाणी त्या ठिकाणचा निर्णय राहील. काँग्रेसची अशी काही अं, महाराष्ट्र लेवलवर काही भूमिका ठरलेली आहे?
काँग्रेसची भूमिका अगदी स्पष्ट आहे. स्थानिक नेते मंडळींनी निर्णय घ्यायचा आहे की त्यांना आघाडीमध्ये लढायचं आहे की स्वतंत्र लढायचं आहे, स्थानिक परिस्थिती पाहून, आणि त्या अनुषंगानं प्रदेश निर्णय घेईल की स्वतंत्र लढायचं आहे की वेगवेगळं लढायचं की सोबत लढायचं आहे.
नेते का काँग्रेसला सोडताय सर? नेमकी काय कारण होत आहेत? काही दबाव वगैरे आहे का?
हा,
प्रत्येक जिल्ह्यातले महत्वाचे नेते
आता हे open and shut open and shut आहे की बीजेपीमध्ये जागा नसताना लोकांना का आणलं जात आहे, तर हे घाबरवण्याचं, भीती दाखवण्याचं, दडपशाही निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो आहे. पण माझे तर मला इथले नेते कार्यकर्ते सगळे सोबत दिसत आहे, काहीच दबावाने कोणी म्हणजे भीक घातली नाही आहे. बीजेपीच्या या दबाव तंत्राला आणि बीजेपीच्या या सगळ्या प्रकाराला परभणी जिल्ह्याच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी भीक घातलेली नाही आहे.
परभणी जिल्ह्याची डीपीडीसीची बैठक झाली मध्ये, त्यानंतर अ, फंडची घोषणा करण्यात आली, परंतु अद्याप त्यावर कोणती कारवाई झाली नाही. कार्यकर्ते आणि जे इतर पक्षातले आहेत नेते त्यांच्याकडून वीस टक्के घेतले जात असल्याचा आरोप केला जातो.
नव्वद हजार कोटी छोट्या कॉन्ट्रॅक्टर्सचे बिलं अजून देण्यात आलेले नाही आहे. तुम्ही ज-, एक आत्महत्या झालेली आहे आणि यांच्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे डी पी डी सीची मीटिंग घेणे काय आणि आमदारांची निधी मागच्या तीन महिन्यापासून आमदारांचा आमदार फंड निधी जो आहे M L A development fund तो सुद्धा आलेला नाही आहे. या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था लुळी पांगळी करून टाकली आहे. डेड इकॉनॉमी ना, डेड डेड इकॉनॉमी करून टाकली आहे महाराष्ट्राची. आणि आज त्याच्यामुळे महाराष्ट्र हा मोठ्या प्रमाणावर अडचणीत आलेला आहे. आणि म्हणूनच भाषेच्या नावावर, धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर तेढ निर्माण करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेला समजलेलं आहे.
एक राष्ट्रीय लेवलचा शेवटचा प्रश्न, म्हणजे माझा शेवटचा प्रश्न आहे. अं, मोदी प्रत्येक वेळेस सांगतात, म्हणजे अं, मी स्वतः युद्ध थांबवलं आणि त्यांचं स्टेटमेंट आलं की काही तासामध्येच ट्रम्प यांचं स्टेटमेंट येतंय. ट्रम्प टार्गेट करतात असं वाटतंय का मोदींना जाणीवपूर्वक?
मोदींना टार्गेट करतायत की नाही करतायत त्याच्यापेक्षा माझ्या देशाचा आत्मसन्मान याला ठेस पोचलेली आहे. माझ्या देशाच्या आत्मसन्मानाला घायाळ करत असताना माझ्या देशाचा प्रधानमंत्री या युद्धामध्ये जात धर्म विसरून सगळी जनता, एकशे चाळीस करोड जनता देशाच्या सरकारसोबत, प्रधानमंत्र्यांसोबत उभी होती. देशाचा विरोधी पक्ष प्रधानमंत्र्यांसोबत उभी होत उभा होता आणि त्याच्या छ छप्पन इंच छातीमध्ये दम नाही आहे की माझ्या देशाच्या संदर्भामध्ये दुसऱ्याला निर्णय घेण्याचा अधिकार नाही हे सांगण्याची, हे आमचं दुःख आहे.
बाबाजानी दुराणींना तुम्ही काँग्रेसमध्ये सामावून घेणार आहात
जे जे लोक धर्मनिरपेक्षता, देशाचं संविधान आणि काँग्रेसच्या विचारधारेला मानतात ते ती लोकं जर काँग्रेसमध्ये येत असेल तर त्यांचं स्वागत आहे.
नाही? बाबाजानी दुर्राणी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.